नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे अर्णवचा बर्थडे, त्यामुळे मग स्मॉल अशा मिनी इडली बनवून दिलेल्या आहेत त्याला. आणि ह्या मी तव्यावरती बनवल्या कारण माझ्याकडे इडलीचं जे असतं आपलं साचा किंवा म्हणजे भांडं ते नाही आहे माझ्याकडे. त्यामुळे मग चहा वगैरे हे सर्व चालू होतं, पण अर्णवला नाश्त्याला द्यायचे होते इडली आणि चटणी, शेंगदाण्याची चटणी बनवली होती. खूप मस्त टेस्टी अशी चटणी झाली होती. आणि इडली पण ज्या आहेत त्या मी तव्यावरतीच आपल्या टाकल्या होत्या आणि ते त्याला खूप आवडल्या. आणि मग ते सर्व इडली वगैरे त्याला आता बघा तुम्ही प्लेटमध्ये बघतच आहात किती मस्त अशा जाळीदार झाल्या होत्या. आणि त्या अर्णवला मी खायला दिल्या. अर्णवचं खायला झालं, खाऊन झाल्यानंतर त्याला क्लासला सोडलं आणि क्लासवरून येताना मी मिठाईच्या शॉपमध्ये गेली. खूप मस्त अशा खूप म्हणजे एकदम छान छान मिठाई होत्या, डेकोरेटिव्ह वगैरे केलेल्या वेगवेगळ्या टाईपच्या मिठाई होत्या. पेढे वगैरे असूनसुद्धा दुसरं सगळं खूप मस्त होतं. आणि मिठाई म्हटलं की खूप आवडतं त्याला. आणि त्याला मेन म्हणजे आवडते ती काजूकतरी. मग त्याला तिथे घेतली चमचम म्हणून एक मिठाईचा प्रकार आहे, ते त्याला खूप आवडला आणि तो त्याने घेतला. आणि विथ लस्सीसुद्धा घेतली की म्हटलं असू दे त्याला खायला, आजचा दिवस त्याला खूप चांगला एन्जॉय करायचा होता, म्हणून आपलं मस्त असं त्याला खायला वगैरे देऊन घरी घेऊन गेले. त्याच्यानंतर मस्त असं घरी बर्थडे सेलिब्रेट केला. मस्त केक आणला, त्याच्या पप्पांनी स्प्रे मारत होते त्याच्या अंगावरती, तर चिडजे म्हणजे म्हणत होतं नको म्हणून. मस्त एन्जॉय केला हा दिवस त्याचा आणि खूप मस्त एन्जॉय केला. व्लॉग कसा वाटला आणि माझ्या मुलाला खूप चांगल्या शुभेच्छा दिल्याबद्दल thank you so much.